मित्रांनो नमस्कार. आधुनिक पोल्ट्री म्हणजेच मॉडर्न पोल्ट्री या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपले फार्मर मित्र असतील, पोल्ट्री मित्र असतील तर त्यांना व्हिडिओ शेअर करा, कारण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आजचा महिना आहे नोव्हेंबर आणि तारीख आहे अकरा अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, म्हणजेच थंडी सुरू झालेली आहे. पाठीमागे बघू शकतात चिक्स ब्रुडिंग चालू आहे. आपल्या फार्मर मित्रांनी आठ हजार पक्ष्यांची बॅच टाकलेली आहे. परंतु काही गोष्टी आहे की ज्या गोष्टीमुळे आज पक्ष्यांमध्ये मृत्यूचं प्रमाण आपल्याला दिसत आहे. मी खास विजिटसाठी आलो होतो. फार्मरचं नाव मी काही कारणास्तव इथे शेअर करत नाही, समजून घ्या मित्रांनो. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की थंडी चालू झालेली आहे, म्हणजे हिवाळ्या ऋतूमध्ये आपल्याला ब्रुडिंग फार म्हणजे काटेकोरपणे मॅनेजमेंट करावं लागतं. सर्वात महत्त्वाचं लागणारं टेम्परेचर पक्षाला देण्यासाठी आपल्या फार्ममध्ये गॅस ब्रुडर असेल, लाईट ब्रुडिंग असेल किंवा काही फार्मवरती आपल्याला अशा पद्धतीचे मर्क्युरी लावून सुद्धा आपण पक्ष्यांना टेम्परेचर देतो. आणि फार्मच्या कडेला असणारे जे काही कर्टन आहे, पडदे आहे, आतील पडदा असेल, बाहेरील पडदा असेल, मिडलचं जर पार्टिशन असेल, या सर्व गोष्टींची उपलब्धता फार्मवर असणं आवश्यक आहे. तेव्हाच आपला फार्मची ब्रुडिंग व्यवस्थित होऊ शकते. त्याचबरोबर चिक्स आल्यानंतर सुरुवातीला त्याला विटॅमिन्स, बी कॉम्प्लेक्स म्हणजे वै मल्टीव्हिटॅमिनमध्ये तुम्ही व्हायमरल, ग्लुकोज बेस्ड प्रोडक्ट आहे, अनाबोलाइट पी आणि बी कॉम्प्लेक्स ब्रोईप्लेक्स अशा तिन्ही सप्लिमेंटचं मिश्रण एक बारा तासासाठी द्यायचं आहे आणि बारा तास तुम्हाला लिक्झेन पावडर आणि ट्रॉक्स ह्या दोन अँटीबायोटिकचा वापर करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, ब्रुडिंग करत असताना आपल्याला पक्षाला जे लागणारं बत्तीस डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे सुरुवातीला ते द्यायचं आहे. तर त्यासाठी मी जसं सांगितलं की साईड कर्टन असेल, आतमधला कर्टन असेल, मिडलचा पार्टिशन पडदा असेल आणि सगळ्यात महत्त्वाचा जो स्पेस आहे पक्ष्यांना, चिक्सला आपण जो स्पेस देतो तो प्रॉपर
करत असाल तर बिलकुल करू नका, घातक आहे. एवढ्या महागाचा पक्षी, एवढं महागाचं फीड, एवढं महागाचं पाणी शुद्धीकरणाचं औषधं, एवढं महागाचं लेबर कॉस्ट, सगळ्या गोष्टी महाग आहे. आज काय राहिलं पोल्ट्रीमध्ये स्वस्त सांगा ना. पण तुमचं मॅनेजमेंट जर चांगलं असेल तर सगळं काही स्वस्त होऊ शकतं. बघू शकता दुपारचे वाजलेले अकरा वाजून पंधरा मिनटं झालेत आता, तरीही पक्षी अशा अवस्थेमध्ये गर्दी करून जमा झालेला बसलेला दिसतोय आपल्याला. याचं कारण काय आहे मित्रांनो? पक्षाला प्रॉपर जे टेम्परेचर मिळायला पाहिजे ते टेम्परेचर मिळत नाही आहे, है ना. पडद्यांची अवस्था, खाली तुसाचं नियोजन बघितलं तर खराब झालेलं आहे. पक्षी राऊंडमधून बाहेर आल्यानंतर लगेच आपल्याला रॅकिंग करणं, तूस हलवणं, जागा वाढवणं ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर काय होतं मित्रांनो, अशा पद्धतीने ओलं झालंय घ्या नवीन तुसाची बॅग टाका इथे, ओलं झालंय घ्या नवीन तुसाची बॅग टाका इथे. इथे बघा नवीन तूस टाकलेलं दिसतंय, इथे बघा जुना तूस आहे. पण जे तूस आहे त्याला जर तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम हलवत राहिले, त्यालाच आपण रॅकिंग म्हणतो, तर ते तुसाची क्वालिटी चांगली राहील, तुसामध्ये अमोनियाची लेवल कमी राहील, फार्ममध्ये स्मेल येणार नाही, पक्षी ॲक्टिव्ह व्यवस्थित राहील. तर बघा आता इथे बघा अशा पद्धतीने पूर्णपणे चिकट झालेलं आहे, है ना, पूर्ण चिकट झालेलं आहे. याला जर हलवलं असतं तर तूस कोरडं राहिलं असतं, है ना. तर ब्रुडिंगमध्ये जागा नियोजन, तूस नियोजन, पडदा नियोजन सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहे. तर काळजी घ्या.